शंभर टक्के पिंपरी चिंचवडकर हे जगताप घराण्याच्याच नव्हे तर हे भारतीय जनता पार्टी आणि विचाराच्या पाठीमागे राहणार आहे.
म्हणजे जेव्हा आमची टीम पिंपरी चिंचवडमध्ये फिरते तर राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांकडून की भाजपला विकासासाठी आमच्या कार्यकर्त्यांची गरज पडते, अशा प्रकारची वक्तव्य ते करतायत.
पण असं काही नाही आहे की आमच्याकडे कॅन्डिडेटच नाही आहे आणि पूर्ण हे राष्ट्रवादीचेच घेतलेत आणि त्याच्या जोरावरच आम्ही इलेक्शन लढणार आहोत.
तर एक असं स्टेटमेंट होतं की एकशे अठ्ठावीस जागांपैकी आमचे एकशे पंचवीस आम्ही निवडून आणू, तो कॉन्फिडन्स अजूनही कायम आहे. नमस्कार, आता पिंपरी चिंचवड बोलणार या कार्यक्रमामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका अगदी काही दिवसांवर येऊन ठेपल्यात. जशी पुण्यामध्ये निवडणुकीची धामधूम आहे त्याही पेक्षा जास्त पिंपरी चिंचवडमध्ये ही धामधूम दिसून येते. आणि अशातच आपल्यासोबत एक असे नेते आहेत, मला नाही वाटत त्यांची पिंपरी चिंचवडकरांना वेगळी अशी काही ओळख करून देण्याची गरज आहे. आपल्यासोबत भाजपचे आमदार शंकर जगताप आहेत आणि यावेळी पिंपरी चिंचवडची भाजपची संपूर्ण जबाबदारी त्यांनी, सगळी सूत्र म्हणा, त्यांनी आपल्याकडे निवडणुकीची ठेवलेली आहेत. आपण त्यांच्याकडून निवडणुकीची तयारी कशी सुरू आहे, या निवडणुकीमागचं विजन काय असेल हे जाणून घेऊया. पण त्याआधी एक मुद्दा मला इथे सांगावासा वाटतो. तुमच्या आधी भाऊ होते, वहिनी होत्या, पण त्यांच्या आधी भाऊ, आणि मला नाही वाटत की अजूनही भाऊ जे आहे तो एक जिव्हाळ्याचा विषय आहे चिंचवडकरांसाठी. आणि उद्या त्यांच्या शक्तीस्थळाचं लोकार्पण सोहळा होणार आहे आणि स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जे आहेत ते या सोहळ्यासाठी उपस्थित असणार आहे. काय भावना आहेत?
नमस्कार. खरं तर भाऊ एक असं अतुलनीय व्यक्तिमत्व होतं आणि फक्त पिंपरी चिंचवड शहराला नव्हे तर पूर्ण महाराष्ट्राला ज्ञात होतं आणि त्यांचा उद्या शक्तिस्थळाचा एक छोटासा आम्ही उपक्रम केला आहे आणि त्या उपक्रमाच्या माध्यमातून उद्या लोकार्पण सोहळा आहे. निश्चितच भाऊंचे व्यक्तिमत्व, भाऊंनी ज्या काही भाऊंची जडणघडण कशी झाली आणि भाऊंनी दिलेले आमच्यासारख्या तरुणांना कानमंत्र, ह्या तिन्ही गोष्टी आम्ही त्या शक्तिस्थळाच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोचवण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि कार्यकर्त्यांनी त्या स्था शक्तिस्थळातून ऊर्जा प्राप्त करून भाऊंनी जी काही शिकवण दिलेली आहे, भाऊंच्या ज्या काही प्रिन्सिपल्स होते, भाऊंचे जे काही लोकांच्या प्रती असलेली कामाची गती असेल, काम करण्याची जी पद्धत होती, ते सगळ्या गोष्टी आम्ही त्या शक्तीस्थळाच्या माध्यमातून कार्यकर्त्यांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहोत.
मी जसं म्हणाले, भाऊ हा जिव्हाळ्याचा विषय आहे पिंपरी चिंचवडकरांसाठी. पिंपरी चिंचवड शहर जेव्हा उभारी घेत होतं, विकास होत होता, त्यामध्ये भाऊंचं योगदान हे सगळ्यांना माहिती आहे आणि ही मला वाटतं तुमच्यावर एक मोठी जबाबदारी पक्षानं दिली आहे, पण भाऊंच्या शिवाय ही निवडणूक आहे या वर्षीची, म्हणजे यावेळीची, तर काय भावना आहेत? भाऊ नाही आहेत आणि तुम्ही एक महत्वाची जबाबदारी पार पाडताय.
निश्चितच भाऊ नसल्यामुळे ती एक उणीव जाणवती आहे, परंतु कार्यकर्त्यांनी दिलेलं प्रेम आणि आपण जर पाहिलं तर भाऊ गेल्यानंतर मागच्या दोन अडीच वर्षामध्ये कार्यकर्ते असेल, जनता असेल, भक्कमपणे आमच्या पाठीमागे, भारतीय जनता पार्टीच्या पाठीमागे भक्कमपणे उभी राहिली आणि ते फक्त पक्षाच्या किंवा व्यक्तीच्या मागे उभे न राहता विचारांच्या मागे उभे राहिलेली आहे. त्याच्यामुळे निश्चितच आम्हाला भाऊ नसल्यामुळे त्या उणीव जाणवतीच आहे, पोकळी जाणवती आहे आणि ती भरून काढण्याचा आम्ही सगळे कार्यकर्ते प्रयत्न करत असतो. काही कार्यकर्त्यांना डबल काम करावं लागतं, माझ्यासारख्या कार्यकर्त्याला डबल काम करावं लागतं. निश्चित पण भाऊंचे आशीर्वाद, भाऊंची प्रेरणा, भाऊंनी दिलेली शिकवण आणि भाऊंनी जी काही कार्यकर्त्यांची फळी तयार केलेली आहे आणि जी काही विकास कामं केलेली आहे, या विकास कामाच्या जोरावर मला वाटत नाही की ही निवडणूक आम्हाला काही अवघड असेल.
नक्की एक महत्वाची जबाबदारी पक्षानं एक विश्वास दाखवलाय पिंपरी चिंचवडसाठी तुमच्यावरती. आपण मागच्या काही निवडणुकांचा जर संदर्भ घेतला तर जगताप घराण्याला चिंचवडकरांनी जी साथ दिलेली आहे, अगदी पोटनिवडणुकीमध्ये अश्विनी वहिनी होत्या आणि त्याच्यानंतर तुम्ही आमदार झालात, तर जगताप घराण्याशी जे नातं आहे ते कायम ठेवलेलं आहे. या निवडणुकीत देखील ते कायम राहील का? तुमच्यावर जबाबदारी असताना भाजपसोबत, पक्षासोबत पिंपरी चिंचवडकर ते नातं कायम ठेवतील का जगताप घराण्याच्या माध्यमातून?
शंभर टक्के पिंपरी चिंचवडकर हे जगताप घराण्याच्याच नव्हे तर हे भारतीय जनता पार्टी आणि विचारांच्या पाठीमागे राहणार आहे की हा जो विचार स्वर्गीय आमदार लक्ष्मणभाऊ जगतापांनी प्रत्येक कार्यकर्त्यांमध्ये आणि लोकांमध्ये रुजवलेला आहे. विकासाची बीजे असतील, चांगल्या विचाराचे, चांगल्या आचाराचे कार्यकर्ते निर्मिती निर्माण करण्याची फॅक्टरी हे एक लक्ष्मण जगताप होते आणि त्या विचाराच्या जोरावरच आज आम्ही पाहिलं मागच्या काही इलेक्शन्स असतील आणि आत्ताची पण निवडणूक आहे, त्याच्यामुळे आम्हाला निश्चितच वाटत नाही. आणि आत्ता जर आपण पाहिलं त्या जोडीला भारतीय जनता पार्टीचा ने जे दोन हजार सतरा ते आत्तापर्यंत जे स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये काम केलं आहे, दोन हजार चौदापासून मोदीजींचं जे सरकार आहे त्या सरकारनं सर्वसामान्य जनतेसाठी केलेली कामं, विकासाची कामं आणि माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी केलेली विकासाची कामं या जोरावर शंभर टक्के आम्ही पुन्हा एकदा भारतीय जनता पार्टीची सत्ता यावेळी पुन्हा एकदा आम्ही आणणार.
जर आपण राज्याचा विचार केला तर महायुती तिकडे आहे, अजित दादा असतील, देवेंद्र फडणवीस साहेब असतील, एकनाथ शिंदे आहेत. पण जेव्हा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकी जवळजवळ येत गेल्या तसतसं प्रत्येक पक्षाची एक वेगळी अस्तित्वाची लढाई आपल्याला पाहायला मिळाली. तीच लढाई पिंपरी चिंचवडमध्ये देखील आहे. राष्ट्रवादीचे अनेक जण म्हणजे जेव्हा विकासाचा मुद्दा येतो तेव्हा राष्ट्रवादी श्रेय घ्यायला जातं, भाजप भाजपकडून देखील श्रेय घेतलं जातं. मात्र आपण जर पाहिलं तर या निवडणुकीच्या आधी भाजपमध्ये खूप मोठ्या प्रमाणात इन्कमिंग म्हणजे भाजपमध्ये इन्कमिंग झालं आणि त्यामध्ये मेजॉरिटीली राष्ट्रवादीचे कार्यकर्ते होते. तर राष्ट्रवादीकडून असे आरोप केले जात आहेत, म्हणजे जेव्हा आमची टीम पिंपरी चिंचवडमध्ये फिरते तर राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांकडून की भाजपला विकासासाठी आमच्या कार्यकर्त्यांची गरज पडते, अशा प्रकारची वक्तव्य ते करतायत.
नाही, कारण आपण जर पाहिलं की भारतीय जनता पार्टी हे विकासाला मानणारा पक्ष आहे आणि जेव्हा जेव्हा आपण पाहिलं की आम्ही काही इतर प्रतिनिधी आमच्या पक्षामध्ये घेतो तर निश्चितच काही ठिकाणी आमचे प्रतिनिधी नवीन असतील, विनिंग कॅन्डिडेट आमच्याकडे नसतील तर शंभर टक्के आम्ही त्या त्या ठिकाणी इन्कमिंग झालेलं आहे. पण असं काही नाही आहे की आमच्याकडे कॅन्डिडेटच नाही आहे आणि पूर्ण हे राष्ट्रवादीचेच घेतलेत आणि त्याच्या जोरावरच आम्ही इलेक्शन लढणार आहोत. पूर्वीचे आमचेसुद्धा काही लोक दोन हजार चौदापासून आमचे कार्यकर्ते आहेत, ते दोन हजार चौदापासून आता जवळपास बारा वर्ष झालं ते भारतीय जनता पार्टीचं काम करतात आणि अशा लोकांनाही आम्ही तिकीट दिलेले आहेत. त्याच्यामुळे भारतीय जनता पार्टीचा आचार विचार हा प्रत्येक आमच्या कार्यकर्त्यांपर्यंत आहे आणि त्याच कार्यकर्त्यांना आम्ही संधी दिलेली आहे. हा, काही ठिकाणी जिथे जिथे आम्हाला सक्षम उमेदवार भेटला नाही त्या ठिकाणी आम्ही इतर पक्षाच्या किंवा इतर कार्यकर्त्याचा विचार केलेला आहे.
पण मग या सगळ्याची तयारी आधीपासूनच का नाही झाली? जर सक्षम उमेदवार नव्हता तर एक कार्यकर्त्यांची फळी निर्माण करण्यात कुठेतरी म्हणजे अशा प्र मी हे माझं वक्तव्य नाहीये, हे राष्ट्र मी जसं म्हणाले की अशा प्रकारचे आरोप होतात आणि त्यामुळे आम्ही तयार केलेला नेता हा आयता घेऊन भाजपनं उमेदवारी दिली. परत याला जोडून एक प्रश्न आहे की या एबी फॉर्म वाटताना म्हणा किंवा उमेदवारी देताना म्हणा अनेक उमेदवार हे नाराज झाल्याचं दिसून आलं तिकीट न मिळाल्यामुळे. आणि पिंपरी चिंचवडमध्येही तशी म्हणजे पिंपरी चिंचवडमध्येही तशीच काहीशी स्थिती. तर हे सगळं तुम्ही कसं टॅकल करणार आहात? नाराजी नाट्य आहे भरपूर आणि अगदी तेरा दिवस आहेत निवडणुकीला उरलेले आणि जसं आपण पाहिलं दोन दिवसामध्ये बऱ्याच येणं जाणं झालं, बऱ्याच नाराजी नाट्य झालं, तर हे सगळं तुम्ही टॅकल कसं करणार?
भारतीय जनता पार्टी हा एकनिष्ठेचा पक्ष आहे आणि या ठिकाणी शंभर टक्के आम्ही प्रत्येक कार्यकर्त्याला न्याय देऊ शकत नाही. प्रत्येक कार्यकर्त्याला ज्या कार्यकर्त्याला उमेदवारी मिळाली आहे त्या कार्यकर्त्याचं काम सर्व इच्छुक उमेदवार हे करतात. स्पर्धा ही आमच्याकडे पक्षामध्ये तिकीट मिळेपर्यंत असते, तिकीट मिळाल्यानंतर स्पर्धा नसते आणि शंभर टक्के सगळे कार्यकर्ते, सगळे उमेदवार एक दिलानं ज्या कार्यकर्त्याला उमेदवारा कार्यकर्त्याला उमेदवारी मिळाली आहे त्याचा मागं भक्कमपणे पाठीशी उभे राहतात आणि जे कोणी नाराज कार्यकर्ते असेल त्यांची नाराजगी आम्ही वेळोवेळी दूर करू. आमच्याकडनं नाराजगी दूर नाही झाली तर आम्ही आमचे वरिष्ठ नेते त्यांच्या माध्यमातून दूर करू, पण निश्चितच या नाराजीचा पक्षाला कुठलाही तोटा होणार नाही किंवा बंडखोरी ही होणार नाही, हे शंभर टक्के आहे.
पण असे काही नेते आहेत जे तिकीट न मिळाल्यामुळे दुसऱ्या पक्षात गेलेत आणि त्यांना तिथून उमेदवारी मिळालेली आहे आणि ते क्लेम करतात की याचा पक्षाला मोठा फटका बसेल किंवा त्यांचाही विरोध मोठ्या प्रमाणात येत्या काळात होण्याची शक्यता आहे.
नाही, आता प्रत्येकाने स्पर्धामध्ये उतरण्याचं ठरवलंय आणि परीक्षा द्यायचं ठरवलेलंच असतं, तर मग त्या त्यावेळेस मग प्रत्येकजण कुठल्या पक्षातनं उमेदवारी मिळाली नाही आहे तर तो दुसऱ्या पक्षामध्ये प्रयत्न करतो. बरेच जणांचं असतं की आता आपण एवढ्या वर्ष तयारी केली आहे तर निश्चितच आपण आपण आपलं मत आजमावून घेऊया या उद्देशाने बाकी ज्या पक्षामध्ये तिकीट मिळत नाही त्याच्या दुसऱ्या पक्षात जाऊन तिकीट मिळवतात आणि उभं राहतात आणि जी काही त्यांनी मागील दोन तीन चार वर्ष तयारी केली आहे त्या तयारीच्या अनुसाराने ते उमेदवारी लढतात.
आपण निवडणुकीकडे येऊया. तुम्ही तुमचं एक असं स्टेटमेंट होतं की एकशे अठ्ठावीस जागांपैकी आमचे एकशे पंचवीस आम्ही निवडून आणू, तो कॉन्फिडन्स अजूनही कायम आहे?
हो, शंभर टक्के. कारण तुम्ही आज पाहिलं की स्पर्धेचं युग आहे आणि आज स्पर्धेच्या युगामध्ये प्रत्येकजण म्हणजे असे कितीतरी जण आहेत की शंभरपैकी शंभर गुण मिळवणारे विद्यार्थी आहेत, त्याच्यातले आम्ही भारतीय जनता पार्टी विद्यार्थी आहोत. आणि आज आपण पाहिलं मागच्या वेळेस आमचे सत्याहत्तर उमेदवार म्हणजे सत्याहत्तर नगरसेवक होते आणि जवळपास आम्ही म्हणजे विरोधी आणि इतर पक्षातील एक वीस बावीस लोकांचा आम्ही प्रवेश करून घेतला. त्या ठिकाणी आमचे शंभर पारचा आकडा हा पूर्वीच होता. त्याच्यानंतर पुन्हा काही सक्षम उमेदवार आमच्याकडे आलेले आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं आम्ही जो सव्वासो पारचा नारा दिला किंवा अबकी बार सौ पारचा नारा दिला तो तो आम्ही विकासाच्या जोरावर दिलेला आहे की मागील दोन हजार सतरापासून भारतीय जनता पार्टीने महापालिकेमध्ये केलेला विकास, मग त्याच्याबरोबर दोन हजार चौदापासून मोदीजींच्या सरकारने केलेला विकास, दोन हजार चौदा ते एकोणीस आणि मधल्या काळ सोडला तर पुन्हा आपल्या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी केलेला विकास, या सगळ्याच्या जोरावर आम्ही हा सौ पार एक सो सव्वा सो पारचा नारा जो लावला आहे तो शंभर टक्के पूर्ण होणार आहे.
जेव्हा पिंपरी चिंचवडचं राजकारण येतं तेव्हा एक महत्त्वाचा म्हणजे प्रत्येक पक्ष क्लेम करतं की आम्ही विकास केला इकडे आणि भारतीय जनता पक्षाकडूनही तेच क्लेम केलं जातं आहे. पण भाऊंच्या काळात जी विकास कामं झाली, जसं मी मगाशी म्हणाले की जेव्हा शहर उभारी घेत होतं तेव्हा भाऊंचं योगदान मला वाटतं सगळ्यांनाच सर्वश्रुत आहे. त्यांची का बरीचशी कामं केली, काही अजून सुरू आहेत, ती पूर्णत्वास नेणार का तो एक प्रश्न, आणि येत्या येत्या निवडणुकांमध्ये तुमचं काय विजन असेल?
आपण जर पाहिलं तर एकोणीसशे शहाऐंशीला महापालिकेची स्थापना झाली. शहाऐंशीपासून तर दोन हजारपर्यंत हे शहर म्हणजे पिंपरी चिंचवड हे खेडेगावाच्या रूपात टाऊन म्हणून एक संबोधले जायचं आणि त्यावेळेस तो विकासाचा वेग पण कमी होता. पण दोन हजार नंतर जो विकासाचा वेग हा वाढलेला होता, याच्यामध्ये निश्चितच पूर्वीचे जे काही ज्येष्ठ नेते होते त्यांचाही असणारच आहे. त्याचबरोबर इथले स्थानिक नेत्यांमध्ये ज्यांचा आवर्जून उल्लेख होतो त्या विकास पुरुष म्हणून ज्यांचं नाव घेतलं जातं ते स्वर्गीय आमदार लक्ष्मणभाऊ जगताप असतील. मग रस्त्यांचं जाळं निर्माण करण्याचा असू द्या, तुमचे ॲम्युनिटीज डेव्हलपमेंट असू द्या, सांगायला आनंद वाटतो की पिंपरी चिंचवड शहरामध्ये चिंचवड विधानसभेमध्ये डेव्हलपमेंट प्लॅन जवळपास सत्तर टक्के डेव्हलप होणारा एरिया कुठला असेल तर चिंचवड विधानसभा आहे. आणि त्या काळात त्यांनी हा जे काही व्हिजन असतं, दूरदृष्टी असते, ती दूरदृष्टी त्यांच्याकडे होती आणि ते दूरदृष्टीमध्ये जे काही त्यांचे अपूर्ण स्व स्वप्न राहिलेले, मग जसं की त्यांनी मेट्रोचं स्वप्न पाहिलं होतं, ते मेट्रोचं स्वप्न पूर्ण हे त्यांच्या काळात सुरू झाली आणि आत्ता संपत आलेलं आहे. अजून नदी सुधार प्रकल्प असतील, चोवीस तास मा लोकांना पाणी असेल, असे अनेक त्यांची जी स्वप्न आहेत की आपल्या इथल्या स्थानिक विद्यार्थ्याला पिंपरी चिंचवड शहर हे औद्योगिक नगरी आहे, I T park आहे, त्याचबरोबर शिक्षणाचंही माहेरघर आता जसं पुणे आहे त्याला तसं पिंपरी चिंचवडला का संबोधलं जाऊ नये, ही त्यांची जी धारणा होती, त्यांचे हे जे स्वप्न होतं ते स्वप्न पूर्ण करण्याचं काम आता आम्हाला या पुढील काळामध्ये करायचं. अशा अनेक गोष्टी आहेत की कामगारांसाठी असेल, विद्यार्थ्यांसाठी असेल किंवा आमच्या महिला भगिनींसाठी असेल, या सगळ्यांची जे अपूर्ण स्वप्न जी आहेत भाऊंनी पाहिलेली ते पूर्ण करण्याचं काम आम्ही येता येणाऱ्या काळामध्ये करणार आहोत.
नक्कीच. तुम्ही जसं आत्ता म्हणालात की विकास पुरुष म्हणून लक्ष्मण भाऊ जगताप हे पिंपरी चिंचवड शहरासमोर, पिंपरी चिंचवड नाही तर महाराष्ट्रासमोर पिंपरी चिंचवडची एक वेगळी ओळख त्यांनी निर्माण केली. मात्र त्यांची ओळख ही कायम ठेवण्यासाठी हे शक्तीस्थळ बांधलं जात आहे आणि शक्तीस्थळाचा उद्या लोकार्पण सोहळा आहे. एक भाऊ म्हणून एक भाऊ असणं आणि त्यांची सावली असणं, एक वडीलधाऱ्या व्यक्तिमत्वाची आपल्या घरामध्ये सावली असणं आणि उद्या हे सगळं घडून येत आहे, काय भावना आहे भाऊ म्हणून?
निश्चितच त्यांच्या म्हणजे एक दुःखद काही प्रसंग पण आहेत, काही सुखाचेही प्रसंग आहेत, पण त्यांनी ज्या काही पाऊलखुणा आमच्यासाठी करून गेलेल्या आहेत, ज्या विकासाच्या असतील, विचाराच्या असतील, लोकसंग्रहाच्या असतील, त्या पाऊलखुणावर जाण्याचा प्रयत्न आम्ही करत आहोत. आणि निश्चितच आम्हाला कुठे वाटलं की नाही, आपण त्यांच्या विचारा विचारणापासून प्रतारणा करतोय किंवा त्यांच्या व्हिजनपासून काही आपण वेगळ्या ठिकाणी किंवा वेगळ्या ठिकाणी जातोय, तर निश्चितच शक्तीस्थळ हे आम्हाला तो परत मार्ग दाखवेल. आणि हा प्रत्येक कार्यकर्त्याला मार्ग दाखवण्यासाठी, कारण हे शक्तीस्थळ हे अजरामर राहणार आहे. जोपर्यंत सूर्यचंद्र तारे आहेत तोपर्यंत ते शक्तीस्थळ असणार आहे. आणि त्या शक्तीस्थळातूनच प्रत्येकाने ऊर्जा स्रोत आणि भाऊंचे विचार आणि जे काही आपल्या परिसरासाठी, आपल्या मातृभूमीसाठी, आपल्या लोकांसाठी एक पुढचं भविष्य घडवण्याचं काम करायचं, निर्माण करण्यासाठीचं स्थान हे कायमस्वरूपी असावं म्हणून आम्ही ते शक्तीस्थळ करतोय. आणि निश्चितच येणाऱ्या पुढील अनेक पिढ्या या शक्तीस्थळामधून भाऊंचा आचार विचार आणि प्रेरणा घेऊन आपल्या परिसराचा विकास करण्याची ताकद या शक्तीस्थळाच्या माध्यमातून मिळेल असं मला निश्चित वाटतं.
तर आपल्यासोबत चिंचवडचे आमदार शंकर जगताप होते. त्यांनी त्यांचं या निवडणुकांमधलं विजन सांगितलं आणि त्यासोबत त्यांचा या निवडणुकीच्या धामधुमीत जो भावनिक क्षण होता तोही आपल्याला सांगितलेला आहे आणि आपल्याला सगळे अनुभव त्यांनी सांगितलेले आहेत. त्यांच्यावरती पक्षाने अगदी विश्वास दाखवून एक मोठी जबाबदारी दिलेली आहे आणि त्यांनी जसं ते म्हणाले की अबकी बार सव्वासो पार हा नारा दिलेला आहे. मात्र येत्या निवडणुकांमध्ये हे चित्र कायम राहतं का हे पाहणं अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. या सगळ्या परिस्थितीविषयी तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि पाहत राहा Civic Mirror.